नमस्कार. नमस्कार. महाराष्ट्र मीडिया टी व्ही चॅनलकडून आलोय. तुमच्या चासमध्ये ह्या वीज वितरण कार्यालयाचं कायमस्वरूपी बंद दिसतंय किंवा गेल्या पंधरा दिवसापासून बंद दिसतंय, त्याविषयी काही तक्रारी प्राप्त झाल्या होत्या, तर त्याविषयी आपलं मत काय, नेमकी परिस्थिती काय ह्या भागातली किंवा ह्या वीज वितरण कार्यालयाची?
परिस्थिती आता कमीत कमी आठवडाभर यांच्या पैसे येतो ऑफिसला, ऑफिस बंद असते. साहेबांना फोन लावला तर साहेब म्हणतो एक दोन तासात येतो, पण साहेब काही उपस्थित राहत नाही.
हं.
आता एक कर्मचारी होता, त्याने मला इथं हा कागद दिलाय, त्याच्या म्हणले साहेबांची सही घ्या.
हां. हां.
आता साहेबांना फोन लावला, साहेब आता तीन तास झाले मी इथं उभा आहे अजून सकाळपासून.
हं.
इथं आलं का हा बंदच आहे. साहेब म्हणले येतो, अजून का नाही आले.
हं.
आता लाईट बिल कमी करायचं, आता परत तारीख संपत आली लाईट बिल, परत आता हा बिल नाही भरला तर परत लाईट बिल वाढून येतं.
बरोबर आहे. हं.
मग आमच्यासारख्या गरीब कुटुंबाने पोरांनी काय करायचं?
हं, हं.
एवढं एकदम बिल कसं झालं?
हा एकदम एवढं बिल येतं, आलो कमी कराय तरी तर साहेब लोक नसतात, कोण नसतात, काय नसतं.
हां, हां.
पण इथं कमी करायला तर कोणतरी पाहिजे, ते ते कर्मचारी सुद्धा नाही ते एक सुद्धा.
बरोबर.
एवढी समस्यांनी कोणतरी इथं राहावं की इथं लाईट बिलाचे लोकांच्या समस्या मांडाव्या आणि सोडून द्याव्या आमच्या समस्या, नाही का, एवढंच आमचं मत आहे.
बरोबर.
पण इथं कोणाची नसते.
Okay, thank you. कोणीच नसतंय.
हम्म.
बरं बरं ठीक आहे. दादा, आपलं काय म्हणणं आहे?
माझं हे म्हणणं आहे की बिलला मीटर रेड जो रेडिंग रेट घ्यायला येतो तो अकराला कोणी एक अकराला येतो, एक बावीस अकरा येतो, ते प्रत्येक ते रिडिंग घेऊन जातात आणि रिडिंग काय बरोबर मिळत नाही.
हां. बरं.
कधी कधी एक एक महिनाभर जो येते नाही आणि मग दोन महिन्याचं रिडिंग एकदम एका महिन्यात दिले तर एकदम एकशे बावीस रिडिंग आले.
हां. हां, हां, हां.
आता माझं तर घर आहे तिथे का मी फॅक्टरी नाही चालू का काय नाही, तर मग हे बाराशे वीस रुपये मी या एक टाइम वन टाईम नाही भरू शकत ना.
बरं. बरोबर आहे. हां, मग रेग्युलर बिल तुम्हाला किती येतं?
रेग्युलर मला पा पाचशे साडेपाचशे येतात ना.
बरं बरं. मग ह्यावेळेस बाराशे बिल आले.
हा, बाराशे वीस म्हणजे मी मीटर वापरलं आहे, वीज वापरली मी तेवढी, पण एकदम एका महिन्याचं मला एवढं बिल दिलं आहे.
हां. बरं. हां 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 हां. मग तुमचं म्हणणं काय आहे की ते बिल कमी करावं का काय नेमकं काय?
कमी नाही करा, मला कमी नाही करायची, मला कमी नाही करायचं, मला त्यांच्याकडे भीक नाही मागायची का तुम्ही मला माझं कमी करा म्हणून.
हां, बरोबर आहे. हां, बरोबर. हां हां.
पण तुम्ही रेग्युलर तुमची माणसं आली पाहिजे रिडिंग घ्यायला.
हां हां हां. ही शंका आहे.
बिलाचं काय आहे का
हां,
बरं, मग ह्या कार्यालयात तुम्ही कधीपासून चकरा मारताय?
समस्या? बिलाची काय समस्या आहे का?
कधी आले? काल, परवा?
मी काल आलो, काल आलो होतो.
काल भेट झाली का?
नाही झाली, नाही नाही फोन नाही नाही नाही.
मग कोणाला फोन केला होता का तुम्ही त्यांच्या लोकांना? नाही फोन केला. फक्त काल नाही भेटले म्हणून आज परत आले.
हां, माझा जगन्नाथ शिंदे, पापडवाडी.
ओके. नाव काय म्हणले आपलं? अरे, राहायला कुठं? पापडवाडी. हां, ठीक आहे. दादा, तुमचं काय समस्या, काय विषय त्या कार्यालया संबंधित?
तुम्ही सांगितलं त्याच समस्या आहेत, कारण की रिडिंग त्यांचं टायमिंगवरती होत नाही आणि रिडिंग
हां हां हां.
हां.
टायमिंगवरती झालं नाही तर पुढच्या दोन बिल जे दोन महिन्याचं एकदम लागून येतं आणि बिलला आलं नाही तर मग आपण कळत नाही बिल किती आलं आहे, काय आलं आहे.
बरोबर आहे. बरोबर.
तेच समस्या.
हां, बिल मग तुम्हाला कट करायला की आपलं ते वेळेत नाही भरलं गेलं तर ते M S E B cut करते.
हा, मग त्यांचं हां कट करतात ना.
हां हां हां. मग हे कार्यालय कंटिन्यू चालू असतं का इथलं?
नसतंय नसतं.
नसतं. म्हणजे अधिकारी त्या कार्यालयाकडं अ, फक्त वसुलीच्याच मागं लागलेत, दुर्लक्ष करतात असं तुमचं म्हणणं आहे.
हां हां बरोबर.
हां, नमस्ते दादा, तुमचं काय?
एकदा बोलायचं त्याच्याकडे बोल बोल.
बरं. हां, नमस्ते सुनील भाऊ, तुमच्या ह्या वीज वितरण कार्यालयाच्या संदर्भात काय माहिती मिळते अशी, अ, काय प्रकार काय आहे नेमका?
आज आपण पाहू शकताय चास गावामध्ये जे वीज वितरण कार्यालय आहे त्यांचा एकदम भोंगळ कारभार चालूला आहे या ठिकाणी.
हां.
अधिकारी जे नियुक्त केलेले आहे ते बेजबाबदारपणाने वागत आहे या ठिकाणी, ते वेळेवरती कामावरती येत नाही. वरिष्ठ जे अधिकारी आहे वीज पुरवठ्याचे त्यांना आम्हाला एकच सांगणं आहे, कळकळीची विनंती आहे की आमच्या गावातील लोकांना तुम्ही येत नसल्यामुळे वेळेवर कामकाजाला खूप मानसिक त्रास होत आहे. इथला जो वर्ग आहे तो सर्व शेतकरी वर्ग आहे, कष्ट करणारा वर्ग आहे, तो दिवस रात्र कष्ट करतो आणि तुम्ही त्यांना इथे रोज हेरझऱ्या मारायला लावतात.
बरोबर.
आता मी स्वतः या ठिकाणी येऊन पाहिलं आहे की अनेक लोक अक्षरशः वैतागलेले आहेत. या ठिकाणी मला वरिष्ठ अधिकाऱ्यांना ही कळकळीची विनंती करून सांगतो की आपण लवकरात लवकर या ठिकाणी अधिकारी नियुक्त करावा.
नियुक्त करावा.
एखादा अधिकारी या ठिकाणी रोज पाहिजे ना आम्हाला.
हां हां
आणि जर तुम्ही आमच्या गावकऱ्यांना नाहक त्रास देत असाल तर आम्ही तुम्हाला आमच्या गावकरी पद्धतीने, आमच्या गावकरी स्टाईलने शंभर टक्के उत्तर देऊ ह्या दोन दिवसामध्ये.
बरोबर आहे.
आणि इथून पुढे एखादं मोठ्या गावामध्ये तीव्र आंदोलन करू, रास्ता रोको करू, वेळ आली तर कार्यालय सुद्धा फोडू.
बरोबर.
यावेळेस आम्ही शांततेने चाललेलो आहे, याचा अर्थ तुम्ही असं समजू नका की आम्ही काही करणार नाही, आम्ही करूनच दाखवू. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कोणताही अन्याय किंवा अनर्थ घडायच्या अगोदर आपलं कामकाज
सुरळीत चालू करावं,
सुरळीतपणे
सुरळीतपणे कार्यालयात येऊन अधिकाऱ्यांकडून करून घ्यावे आणि नागरिकांचे प्रश्न सोडावे, एवढंच या ठिकाणी माझं म्हणणं आहे.
करून घ्यावं.
एवढंच बोलतो आणि थांबतो.
ओके, धन्यवाद.
तुमची काय तक्रार आहे शेट?
आमची तक्रार आहे, लाईट बिल वाढावाले.
हां, मग इथं ऑफिसला आले मग काय आलं?
काय नाही, आता इथं बंद आहे.
बंद आहे. मग किती दिवस झाले तुम्ही याला जरा मारता इथं?
सगळंच बंद आहे. किती दोन ते
मी जवळजवळ पंधरा दिवस होऊन गेले, पंधरा दिवस नाही भेटले.
हां, मग साहेब भेटतात का नाही तुम्हाला इथं? तुमचं गाव शेट?
काल कालही बंद होतं, कालही ऑफिसला साहेब नव्हतं.
मग किती दिवस झाले तुम्ही आता इथं?
एक महिना बिल रखडलं तर तेरा हजार बिल आलं आहे एक महिन्याचा.
हां, मग तो साहेबांना तुम्ही
एकशे तीस बी भरितोय एक महिने.
साहेबांना कॉन्टॅक्ट झाल्यावर काय म्हणले साहेब तुम्हाला?
साहेब म्हणते येतो येतो, अजून येत नाही. आम्ही नऊ वाजेपासून बसून इथं दोन तीन वेळा लावलं, सगळे येतात जातात कटाळून, साहेबांची भेट नाही झाली.
किती वेळा फोन लावला साहेबांना? मग झाले का साहेबांची भेट झाली का तुमची? आता हे वयस्कर माणूस होता इथं, तीन चार झालं बसणं सकाळपासनं, तरी यांची कोण दखल घेत नाही.
ते सकाळ बाया दोन आहेत,
ते ऑफिस बंद आहे, चार पाच दिवस झाले सगळी येतात, हे लावून टाळा जातं बघा इथनं.
बाया तिकडं बसून आहे. बा- किती लोक गेले कटाळून.
अगं इथं लेडीज सुद्धा बसून इकडं मागं, तरी का तक्रार घेते ना यांची.
त्यांचे पण त्यांना जवळ जवळ
या
जे ताई, जे काय
बोला तुम्ही, काय तुमची तक्रार?
बोला, किती दिवस झाले आता बोला, किती दिवस झाले आता इथं ऑफिसला तुम्ही?
असेल ते बोला.
आम्ही चार पाच दिवस झाले येतोय.
साहेब भेटतात का इथं?
नाही भेटते.
मग साहेबांना फोन केला, साहेब काय म्हणतात?
साहेब म्हणतात आता येतो नाही, दोन तासाने येतो नाही.
मग साहेब आलेच नाही का परत फोन केला?
नाही आले.
परत कॉन्टॅक्ट झालाच नाही साहेबांचं?
नाही नाही.
काय नक्की काय प्रॉब्लेम आहे?
बरं, धन्यवाद. नक्की काय प्रॉब्लेम आहे तुमचा?
काय प्रॉब्लेम? लाईट बिल वाढवून दिलाय आम्हाला.
हां चालेल, ठीक आहे, आपण मांडू ही समस्या.
तर या चास गावामधले वीज वितरण कार्यालयामध्ये मी आलो आज.
तर इथल्या स्थानिक लोकांच्या अशा समस्या होत्या की हे कार्यालय कायमस्वरूपी बंद दिसतंय. अधिकारी कधी येतात, कधी निघून जातात त्याची काहीच कल्पना नसते. ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांचे किंवा मजुरांचे त्या वीज वितरणच्या अ, का- कार्यालयाशी नेहमी संपर्क येतो. वाढीव बिलांचं नियोजन असेल किंवा अ, नवीन मीटर घ्यायचं असेल तेव्हा कर्म त्या शेतकरी मजूर वर्गाला त्या कार्यालयात सारखं सारखं येणं भाग पडतं. परंतु हे कार्यालय अ, ब- नेहमी बंद दिसले असल्यामुळे शेतकऱ्याची खूप मोठी समस्या, गंभीर सम- समस्या ह्या ने- याच्यामुळे निर्माण होते. तर ह्या वीज वितरणच्या कार्यालयाच्या अधिकाऱ्यांनी याबाबत निश्चित काळजी घेतली पाहिजे. तुमची जरी वसुलीची निय- वेळ असेल किंवा तुम्ही वसुली जरी करत असाल तरीसुद्धा ह्या ग्रामीण भागातल्या लोकांच्या ह्या समस्या सोडवणे फार गरजेचं आहे. नुसतं फक्त काय म्हणतो त्याला ते तुम्ही अं, वसुलीच्या मागं लागण्याऐवजी ह्या लोकांच्या समस्या पण सोडवल्या पाहिजेत. ह्या कार्यालयाचे अं, मुख्य काय आहे, शाखा कनिष्ठ अभियंता या कार्यालयाचे प्रमुख आहेत. त्यांच्या अंडर किंवा त्यांच्या हाताखाली दोन चार कर्मचारी असू शकतात. एक कर्मचारी कमीत कमी दिवसभर इथे उपस्थित पाहिजे किंवा तो तसा वेळ दिला पाहिजे की सकाळी अकरा ते दोन वाजेपर्यंत किंवा सकाळी रोज सकाळी नऊ ते अकरा वाजेपर्यंत असा टायमिंग देऊन तुम्ही एक कर्मचारी इथं उपस्थित करा की जेणेकरून येणाऱ्या अ, वीज ग्राहकांची अ, अडचणी निर्माण होणार नाही, त्यांची समस्या लवकर मिटली जाईल.
समस्या नाही सुटतील.
कारण ग्रामीण भागातला प्रश्न आहे, शेतकरी वर्ग सगळी कामं धामं सोडून ह्याच अ, वीज वितरण कार्यालयात चकरा मारायला त्यांना खूप त्रास होतो. त्याचा त्याची गांभीर्याने विचार करणे गरजेचं आहे.